मुंबईतील मराठा क्रांती मोर्चाहून घरी परतत असताना ट्रक व दोन कारमध्ये झालेल्या तिहेरी भीषण अपघातात औरंगाबाद आणि नाशिक जिल्ह्यातील चार तरुणांचा मृत्यू झालाय, तर सहा जण गंभीर जखमी झालेत. जखमींना प्रथम वैजापूर येथे, नंतर पुढील उपचारार्थ औरंगाबाद येथे हलवण्यात आलं. मराठा मोर्चात सहभागी होऊन घरी पोहोचण्याच्या आधी जवळ असतानाच या तरुणांवर काळाने घाला घातल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. येवला तालुक्यातील खामगाव पाटी शिवारात नाशिक औरंगाबाद राज्य महामार्गावर माल ट्रक, व्हर्ना कार आणि मारुती एट हंड्रेड कार यांचा गुरुवारी पहाटे साडेसहाच्या सुमारास अपघात झाला. येवल्याकडून औरंगाबादच्या दिशेने जाणाऱ्या व्हर्ना कार आणि वैजापूरकडून येवल्याकडे येणाऱ्या माल ट्रक यांच्यात धडक झाली. यावेळी या धडकेत मारुती एट हंड्रेड कारलाही धडक बसली. यावेळी प्रचंड आवाजाने परिसरातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. या भीषण अपघातात व्हर्ना कारचा चक्काचूर झाला, तर ट्रकचे पुढचे टायरही निखळले आहेत. व्हर्ना कारमधील तरुण हे मुंबई येथील मराठा मोर्चाहून औरंगाबाद येथील वाळूज येथे घरी परतत होते. तर यामध्ये व्हर्ना कारमधून प्रवास करणारे हर्षल घोलप, नारायण थोरात आणि अविनाश गव्हाणे अशी तीन मृतांची नावं आहेत. तर जखमींना प्रथम वैजापूर येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करून पुढे औरंगाबाद येथे तत्काळ हलवण्यात आलं. अपघातस्थळी मोर्चाचे स्टिकर असलेले कागदी पट्ट्या विखुरलेल्या होत्या. यावेळी मारुती कारमधील पाच जणांपैकी वैभव गटकळ याचाही या अपघातात मृत्यू झालाय. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेला असून येवला तालुका पोलीस अधिक तपास करत आहेत. News reporter Santosh Batav, S nine media, Yeola.